आजची रेसिपी बघून तर सगळ्यांच्या तोंडाला पाणी येणार आहे नक्कीच. आंब्याचा सीझन सुरू झालेला आहे, सगळ्या झाडांना कैऱ्या लागलेल्या आहेत, तर आपण लोणचं करणार असं होणारच नाही. चला आपण बघूयात recipe.
Hello friends, Viva food रेसिपीमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज आपण बनवत आहोत कैरीचं लोणचं. त्यासाठी मी काही कैऱ्या घेतल्यात, त्या मी कट करून घेणार आहे. मी असं कट करून घेणार आहे त्या. तर सर्व कैऱ्या मी कट करून घेतल्यात. त्यामध्ये मी आता मीठ टाकून घेते. मीठ भरपूर टाकायचं आपल्याला आणि हळद मी मिक्स करून घेते. आणि हे मी आता पूर्ण रात्रभर असेच त्याच्यात ठेवून देणार आहे, झाकण ठेवून, आणि सकाळी त्यातलं पाणी काढून घेणार आहे आणि मग लोणच्याची आपण प्रोसेस रेसिपी बघूया. आता मी हे पूर्ण रात्रभर ठेवून देते असंच. हे पूर्ण रात्रभर मी हे हळद आणि मीठ लावून ठेवलेलं, बघा किती पाणी सुटले त्याला. तर असं हळद मीठ लावून ठेवलं ना तर आपण किती वर्ष 2 वर्ष पण ठेवू शकतो, ते लोणचं खराब होत नाहीये. आता इथे मी चाळणी घेतले, त्याच्यात मी टाकून पूर्ण पाणी काढून घेणार आहे. पूर्ण पाणी निघेपर्यंत मी त्याला असंच ठेवून देणार आहे. हे मी 10 मिनटं ठेवून घेतले, ह्याच्यातलं पाणी काढून घेतले. तर एका फडक्यावरती मी फॅन खाली ठेवून देणार आहे, पूर्ण ते सुके होईपर्यंत, त्यात पाणी नाही ठेवून द्यायचं. हे मी अर्धा तास तरी असेच ठेवून देणार आहे. हे अर्धा तास झालेत मी फॅन खाली ठेवलेले. हे बघा मस्त ड्राय झालेत, छान बघू शकताय, तुम्हाला असे पण दिसत असतील. आणि आता मी इकडे एकीकडे पातेलीमध्ये तेल उकळवत ठेवले, त्याला छान उकळ आली की मी बंद करणार आहे.
हा रेडी मी लोणच्याचा मसाला आणलेला आहे, आंब्याचं लोणचं तो असतं त्याचा मसाला रेडी मिळतो, ते घेऊन आलेली आहे मी. हे मी आता ह्याच्यामध्ये टाकून मिक्स करून घेते. हे मी लावून मिक्स करून घेतलेले आहे. तेल छान गरम झालं आहे, मस्त आतून उकळ यायला लागलेली आहे. त्याला मी आता बंद करते. तेल थंड करत ठेवले तोपर्यंत इकडे मी एक फोडणीची तयारी करते. त्याला तडका देते मी. जे गरम तेल आहे त्याच्यामधूनच मी थोडं तेल ॲड करते इकडे. गॅस बंद करते कारण ते तेल खूप गरम आहे. इकडे राई ॲड केले, हिंग टाकते आणि 1 चमचा हळद. छान मी याच्यावरती टाकून घेते आणि ते मिक्स करून घेते मी. हे तेल कोमट झाले ते मी ह्याच्यात टाकून घेते, ॲड करते आणि छान मिक्स करून घेते सगळं. हे रेडी झालेलं आहे कैरीचं लोणचं. बघा मस्त छान मिक्स झालेलं आहे मसाल्यामध्ये. ते ना मी बरणीमध्ये भरून ठेवते. इथे मी एक काचेची बरणी घेतलेली आहे, त्यामध्ये मी भरून ठेवणार आहे. लोणचं ठेवण्यासाठी ना काचेच्याच बरणीचा वापर करायचा, प्लास्टिकचं किंवा दुसरं स्टीलचा कोणत्या बरणीचा वापर करू नये, कारण त्यामध्ये ते जास्त काळ टिकत नाही आहे. आणि तेलाचंसुद्धा प्रमाण थोडा जास्तच ठेवायचं. हे मी पूर्ण भरून घेते याच्यामध्ये. हे मी बरणीमध्ये भरून घेतलं आहे. बघा तेल पण कसं मस्त लेवललाच आलेलं आहे, एवढं तेल पाहिजे. बघू शकता मस्त छान झालेलं आहे आंब्याचं लोणचं, कैरीचं लोणचं.